नमस्कार मंडळी, नाही आज नेहमीसारखं जीवाच्या आकांतानं जय बाळूमामा बोलणार ना नाही श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेणार. तुम्ही म्हणणार एवढा हा दुःखी का आहे? मी तुमच्यासोबत बोलतोय, माझ्या कंठातून बाहेर पडणारे शब्द तुम्हाला ऐकू येत असतील, परंतु या डोळ्यामध्ये अश्रू दिसत नसतील, कारण ते अश्रू कॅमेरा चालू करायच्या आधीच पुसून घेतलेले असतात. लोक मला म्हणायचे, तू एवढं बाळूमामांच्या नावानं उदो उदो करतोय, एवढं मामांचं तो व्हिडिओ बनवलं, काय व्हिडिओला लाखात व्ह्यूज आहे त्या, तो असा एक व्हिडिओ बनव की मामाने तुला स्वतःला काय प्रचिती दिली, काय अनुभूती दिली. मी त्यांना बोलायचो, नाही रे, अजून मामाने मला काय प्रचिती दिलेली नाही, परंतु निश्चितच या जगाच्या पाठीवरती बाळूमामा असा देव आहे की त्याच्या सानिध्यामध्ये गेल्यानंतर त्या माणसाच्या जीवनाचं सोनं होऊन जातं. कदाचित नसेल मला मामाने प्रचिती दिली, कारण मी अजून मामांच्या दरबारामध्ये आदमापूरला गेलेलो नाही. जाईन कधीतरी आदमापूरला आणि घेईन नंतर मामांची प्रचिती. मामा काय अनुभूती देतात, काय साक्षात्कार घडवतात, सांगेन तुम्हाला व्हिडिओ बनवून. आयुष्यात पहिल्यांदा मामाच्या दर्शनासाठी आदमापूरला जायचं ठरवलं. एक जीवाचा जीवलग मित्र होता. दोन वर्ष सोबत शिकलो, एका बेंचवरती बसलो. आता कॉलेज संपून दोन वर्ष पूर्ण झालेली होती, तरी दिवसातून दोन तीन वेळा फोन असायचा. आणि आदमापूरला जायचं ठरवलं. आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी त्या भगवंताच्या दर्शनासाठी, मामांच्या दर्शनासाठी आदमापूरला निघालोय म्हणून मनामधून फार खुश होतो. जायचं ही सगळं ठरलेलं होतं. मीच त्या मित्राला बोललो की माझं यूट्यूबचं पैसे येणार आहेत, यूट्यूबचं पेमेंट येणार आहे, पैसे आल्यानंतर जाऊया. नंतर काही दिवसांनी पैसेही येऊन पडले, परंतु काही अडचणी होत्या. त्याचा फोन यायचा की कधी जायचं आदमापूरला. मी बोललो की थोडंसं काम आहे, ते झाल्यानंतर दोन दिवसानंतर आपण जाऊ. आदमापूरला गेल्यानंतर तिथल्या मामाच्या दर्शनाचा व्हिडिओ काढ, तिथं बघ किती छान मंदिर आहे मामाचं, मी जाऊन आलोय. शेवटी हो हो करत सगळं काही फिक्स जायचं ठरलं, परंतु जे नको होतं घडायला तेच घडलं. सकाळचे साडेआठ वाजलेल्या आणि याच ठिकाणी व्हिडिओ बनवण्यासाठी आलो, कारण ही खुशखबर सगळ्या माझ्या यूट्यूब परिवाराला द्यायची होती की मामांच्या दर्शनासाठी आम्ही आता आदमापूरला जातोय. मोबाईल स्टँडला जोडला आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात केली की आता मामाच्या दर्शनासाठी मित्रासोबत मी आदमापूरला जातोय. तोच एक फोन आला आणि दुसरा एक मित्र बोलला की अरे अक्षय असा असा गेला आपल्याला सोडून. मनावरती विश्वास बसला नाही. क्षणार्धात मनाची अंतर्मनाची तगमग सुरू झाली, मनाच्या अवहेलना सुरू होत्या. व्हॉट्सअप उघडलं, स्टेटस बघितलं तर सगळ्या मित्रांच्या स्टेटसला त्या मित्राचा फोटो होता की ज्याच्यासोबत मी आदमापूरला जाणार होतो.
ज्या मित्राला सोबत घेऊन आदमापूरला जायचं ठरवलं होतं तो मित्र आता आम्हाला सोडून गेलेला होता. आणि फक्त आदमापूरलाच नाही बरं, अक्कलकोटला जायचं ठरवलं होतं, फार दूर दूर फिरायचं ठरवलेलं होतं. सगळ्या स्वप्नांची राख रांगोळी झाली. एवढंच नाही मित्रांनो, निधिवन म्हणून कुठेतरी प्रदेश आहे, झाडे झुडपं आहेत आणि तिथं सायंकाळी श्रीकृष्ण हे स्वतः वास्तव्यात येतात. तिथं जायचं ठरवलेलं होतं. मला त्या ठिकाणाची माहिती नाही, सगळी माहिती घेऊन तिथं जायचं हे आम्ही ठरवलेलं होतं. खूप सारी स्वप्न बघितलेली होती, परंतु सगळ्या स्वप्नांचा चुराडा झाला. खूप मनाची अवहेलना होते, जीवाची तगमग होते, कारण दोन वर्षे सोबत एका बेंचवरती बसून शिकलो आणि कॉलेज संपून दोन वर्षे होऊन गेलेली तरी दिवसामधून फोन यायचा, एकदा दोनदा फोन यायचा आणि तास तास दोन दोन तास बोलायचो. लोक बोलायची तरी तू मामांचा व्हिडिओ बनवतोयस, तुला आतापर्यंत काय प्रचिती आली मामाची ते एक व्हिडिओ बनवून सांग. मीही त्यांना बोललो होतो मगाशी सांगितल्याप्रमाणे की अरे अजून मी मामांच्या दर्शनासाठी मामांच्या गाभाऱ्यामध्ये आदमापूरला मामाच्या दाराजवळ गेलेलोच नाही. तिथं गेल्यानंतर मामा काहीतरी अनुभूती देतील, प्रचिती देतील. परंतु जे घडायला नको होतं तेच घडलं. आज खरं तर बावीस जानेवारी माझा वाढदिवस आहे, परंतु आयुष्यातला प्रत्येक वाढदिवस हा आनंदाचा असेल असं सांगता येत नाही. कारण वाढदिवसाला पहिल्यांदा जो शुभेच्छा द्यायचा हक्कानं, ज्याच्या पहिल्यांदा दिवस उगवायच्या आत शुभेच्छा यायच्या, तो माझा तो भाऊ होता, तो माझा मित्र होता. नाही ब त्याच्याबद्दल आता नाही जास्त बोलू शकत, कारण सुरुवातीला तुम्हाला सांगितलंय की माझ्या कंठामधून बाहेर पडलेले शब्द तुम्हाला ऐकायला येत असतील, परंतु या डोळ्यामध्ये अश्रू तुम्हाला दिसणार नाहीत. कारण व्हिडिओ बनवत असताना अधूनमधून व्हिडिओ स्किप करून कॅमेरा बंद करून मी माझ्या डोळ्यामधले अश्रू पुसतो.
येड्या मनाचा र तू आज चुकला राजा तू केला पुरका. ये ना माझ्या मैतरा, ये ना भावा, ये ना माझ्या मैतरा, ये ना भावा.